दिल्याच्या माणसाला.
आणि म्हणून एवढं चांगलं काम करणारा माणूस मंत्रिमंडळात असला पाहिजे ही आमची आणि संजय बनसोडे यांची खूप इच्छा आहे. आणि म्हणून मी पलीकडून बसलोय, संजय बनसोडे अलीकडून बसलेले आहेत आणि गरज पडली तर जब्बार पटेल कानात सांगायचं बसलेले आहेत. त्यामुळं हा योग सुद्धा लवकर यावा आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या मंत्र्यांनी हा फेस्टिवल आयोजित केलाय, असा योग लातूरकरांना बघण्याचा यावा अशी श्रीच्या चरणी मी अपेक्षा व्यक्त करतो. ती कसं येणार हे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही सुद्धा सगळे त्याची वाट बघताय की भैया कधी उडी घेताय. त्याच्यामुळं निश्चितपणानं तो योग येईल अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. खरं म्हणजे एक मोठी पर्वणी आपल्याला या फेस्टिवलच्या माध्यमातून दरवर्षी मिळते. आंतरराष्ट्रीय दर्जामध्ये ज्यांना पुरस्कार प्राप्त झालेले आहेत अशा वेगवेगळ्या भाषेतील जवळपास 26 चित्रपट आपल्याला या 4 दिवसामध्ये बघायला मिळणार. मी भैयांना विचारलं याला तिकीट आहे का कसं आहे, ती म्हणजे एकदम फ्री. म्हणजे 26 चित्रपट जरी वेगळ्या भाषेत असले तरी ते ट्रान्सलेट करून आपल्याला हिंदीमध्ये आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये
करण्यासाठी या ठिकाणी ठेवलेला आहे. म्हणून अभिनयाची कला जोपासली जावी हे या महोत्सवाचं महत्वपूर्ण त्या ठिकाणचं उद्दिष्ट आहे. आणि म्हणून खरंच भैया अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतला. लातूरकरांना एक चांगली मेजवानी देण्याचं काम आपल्या मार्फत या ठिकाणी घडत आहे. आणि म्हणून मी राजकीय भाष्य काही करत नाही, कारण ते बाप्पाला पूर्णपणे अधिकार आहे. खरं तर हा चित्रपट महोत्सवाचा कार्यक्रम आहे. आम्हाला ज्यावेळेस स्वागत करीत असताना अनेक भेटवस्तू दिल्या, एक पुस्तक पण दिलं आणि ते पुस्तक खूप चांगलं पुस्तक होतं. आणि त्याच्यावरती अमित भैयाने एक कोट पण केला. जब्बार पटेल साहेबांना एक पुस्तक दिलं, त्या पुस्तकाला जब्बार पटेल साहेबांनी सांगितलं हे पाहावं लागेल, पण त्यांनी लगेच त्यांना उत्तर दिलं, भैयानं आता हे तुमचं पाहण्याचं वय नाही, आता हे वाचण्याचं वय आहे. म्हणजे एवढं चांगलं आपली लातूरकरांची परंपरा, संस्कृती आपल्या लातूरकरांची त्या ठिकाणची आहे. आज आपण स्वर्गीय
आणि म्हणून साधारणतः 3-4 वर्षापूर्वी लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल या नावाने याची सुरुवात झाली.
आणि आज जगातले नावाजलेले चित्रपट आज लातूर शहरामध्ये चित्रपट रसिकांना, चाहत्यांना, समीक्षकांना इथं पाहायला मिळतात, अनुभवायला मिळतात. हा छोटासा प्रयत्न हा आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी केलेला आहे. आणि जब्बार पटेल, मी आपल्या या कार्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि जब्बार पटेल सुद्धा ग्रामीण भागातून येतात. त्याचं नाव मला आता आठवत नाही, काहीतरी बॉय काहीतरी हे नाव त्याचं. तुम्ही मला सांगितलं होतं हा पहा म्हणून. मी पूर्ण तो चित्रपट इथं पाहिला उद्घाटनाच्या दिवशी आणि अतिशय वेगळा, अतिशय कधी आपण त्याचं अवलोकन करू शकत नाही अशी कलाकृती त्या चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. मला खात्री आहे शेवटी जगामध्ये जे नावाजलेले चित्रपट आहेत ते चित्रपट आज लातूरमध्ये या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. मला असं वाटतं की लातूर आणि पंचक्रोशी, फक्त लातूर नाही, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, नांदेड इथून सुद्धा मला असं वाटतं काही चित्रपट रसिक या ठिकाणी येऊन याचा आस्वाद घेतील. आणि हे फक्त काही नुसतं पाहायचं आणि त्याचा आनंद घ्यायचा असंही नाही. चित्रपट क्षेत्रामध्ये जे कार्य करू इच्छितात भविष्यामध्ये किंवा करिअर करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हे एक वर्कशॉप आहे. म्हणजे इथं आल्यानंतर चित्रपटातले जे सगळे अंग आहेत ते अंग सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील, अनुभवायला मिळतील. चित्रीकरण कसं केलेलं आहे, पटकथा कशी लिहिलेली आहे, त्याच्यात पार्श्व गायन कसं आहे वगैरे वगैरे, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी अनुभवायला मिळेल. अनेक पत्रकार या ठिकाणी जब्बार पटेल उपस्थित आहेत आणि माझी अशी इच्छा आहे की आज तुम्ही इथं आलेले आहात, पत्रकारांनी सुद्धा जब्बार पटेलांशी जरा गप्पा टप्पा कराव्यात किंवा मुलाखती घ्यायला हरकत नाही. कारण या क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय चित्रपटाच्या या महोत्सवांमध्ये महाराष्ट्रामध्ये काय चाललंय मला आपल्याला सांगितलं पाहिजे की असे चित्रपट महोत्सव हे काही भारताच्या इतर राज्यामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने होत असतील असं मला वाटत नाही. कारण भारताची सांस्कृतिक राजधानी ही महाराष्ट्र आहे हे आपण विसरून चालणार नाही. ते करतात आणि याच्यामध्ये बाबासाहेब पाटील जे आपले मंत्री आहेत, सहकार मंत्री, ते कार्यक्रमात कुठेतरी जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी व्यस्त असल्यामुळं ते इथं येऊ शकलेले नाही आहेत. आणि साधारणतः जे सगळे लोकप्रतिनिधी म्हणजे पत्रकार पुन्हा म्हणतील की फक्त जुन्या मित्रांनाच तुम्ही कसं काय बोलवलं असं पत्रकार म्हणू शकतो, पण डॉक्टर शिवाजी काळगे हे दिल्लीत अधिवेशनामध्ये अडकलेले आहेत. संभाजी पाटील हे आज लातूरमध्ये उपलब्ध नाही आहेत. अभिमन्यू पवार हे लातूरमध्ये उपलब्ध नाही आहेत आणि रमेश कराड मला असं वाटतं काही वैयक्तिक अडचणीमुळं ते इथं उपलब्ध नाही आहेत. त्यामुळं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की राजकारण निवडणुकीपुरतं आणि निवडणुका झाल्यानंतर मात्र मग महाराष्ट्राची सेवा, लातूरची सेवा हा धर्म आम्ही स्वीकारला. तेव्हा आम्ही दरवेळेला एक नव्या चित्रपटाची ते निर्मिती इथे येऊन करतात आणि त्याचं सगळंच म्हणजे दिग्दर्शन आणि मग निर्मिती, पटकथा, पुन्हा अभिनय, म्हणजे ते सगळं तेच करतात. म्हणजे त्यांचं प्रेम आहे माझ्यावर, त्यांचं प्रेम माझ्यावर आहे. पण मला असं वाटतं की जसा सामाजिक समतोल असला पाहिजे तर तसा राजकीय समतोल सुद्धा हा असला पाहिजे. म्हणजे जो तराजू असतो ते सगळेच जर तिथे जाऊन बसले तर मग त्यामुळं तो समतोल राखण्याचं काम हे लोकशाहीमध्ये अभिप्रेत असतं. आणि म्हणून कसं आहे की शेवटी महायुती आणि महाविकास आघाडी ठीक आहे, तुम्ही जिंकला, पण महाविकास आघाडीला सुद्धा ज्यांनी मतं दिलेली आहे त्या मतांचा आदर सुद्धा करणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून आम्ही जिथे आहोत तिथे म्हणजे गेल्याही वेळेला मी सांगितलं होतं की आनंदी आहोत, पण भविष्यामध्ये तुम्हीच कदाचित तिकडे याल, कारण हे सुद्धा तुमचा जो काही गुणधर्म आहे, समजा तो समतोल जर फार जर बिघडला तर पुन्हा तेच इकडे येऊन पुन्हा तो असं होऊ शकतं आणि काही सांगता येत होऊ शकतं. त्यामुळं काळ बदलत राहतो, राजकीय परिस्थिती बदलत राहते. तर मला असं वाटतं की आपण जरी वेगवेगळ्या पक्षात असलो, तुम्ही सत्ता पक्षात असला, आम्ही विरोधी पक्षात असलो, तरी महाराष्ट्राला न्याय देणं, लातूरला न्याय देणं हे आपण ठरवलेलं आहे. त्यामुळे त्या दिशेनं आपण पावलं उचलूया. मी लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल यामध्ये मी आपल्या सगळ्यांचंच मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.